जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुपटा येथे शिक्षक दिनानिमित्त शैक्षणिक सत्र 2023-2024 मध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल शिक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शैक्षणिक सत्र 2023-2024 मध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल मुख्याध्यापक शेख लाल शेख मेहबूब सर आणि सहाय्यक शिक्षिका वर्षा देविदास घायवट मॅडम आणि शाळेत सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक अनिल गायकवाड सर यांच्या सन्मानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गावच्या सरपंच सुशीलाताई नळकांडे तसेच गावचे पोलीस पाटील ॲडव्होकेट बाळकृष्ण भाजीपाले साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल पद्माकर धोटे, उपाध्यक्ष सागर चंद्रभान शिरसाट, तंटामुक्ती समिती अध्यक्ष विनोदभाऊ शिरसाट, गावातील शिक्षण प्रेमी व्यक्तिमत्व दिलीप भाऊ डिवरे, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनोद मुरलीधरराव गावंडे तसेच माता पालक संघातून नलिनी संदीप शिरसाट, अलका रुपेश शिरसाट, जया सागर शिरसाट, रोशनी सतीश शिरसाट, अर्चना योगेश चौरे, जया राहुल सदाशिव, सोनाली संगपाल शिरसाट, रुपाली बबनराव शिरसाट, साधना राहुल शिरसाट, सुजाता गणेश शिरसाट, अनिता शिरसाट, अंगणवाडी सेविका सखी सावित्री समितीच्या सदस्य संजीवनी सुबोध शिरसाट, चंद्रभान शिरसाट, जंगलीमान शिरसाट, प्रवीण कचाले, संदीप गावंडे, विजय चव्हाण, दत्ता आखरे, बंडू आखरे, देवराव शिरसाट, भिवाजी शिरसाट, संतोष आखरे, गणेश शिरसाट हे पालकवृंद मोठ्या संख्येनं हजर होते. तसेच मोठ्या संख्येनं पालकवृंद हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यांचासुद्धा सन्मान या प्रसंगी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. शाळेत बॅक टू ZP उपक्रम, शाळेची वाढती पटसंख्या, शैक्षणिक गुणवत्ता याबाबत पालकवृंदांनी स्वागत केलं. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur.